सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त सहज सोपे व सुंदर असे भाषण. चला पाहूयात. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय संविधानाचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा तुमचा सर्वांचा, माझा तुमचा सर्वांचा. आजच्या या मंगलमय दिवसाच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, व्यासपीठावर उपस्थित प्रमुख अतिथीगण, पूज्य गुरुजन वर्ग व उज्ज्वल भारताचे भविष्य असणाऱ्या माझ्या बालमित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनमोल योगदान देणाऱ्या वीर महापुरुषांना व भारतमातेला वंदन करतो व मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. आज आपला भारत देश प्रजासत्ताक दिन अर्थात 26 जानेवारी हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. अनेक थोर नेत्यांच्या, वीरांच्या बलिदानामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. त्यानंतर आपल्या देशाचा राज्यकारभार सुरळीत चालावा म्हणून संविधानाची निर्मिती करण्यात आली. त्यामध्ये अनेक थोर ज्ञानवंतांनी आपले योगदान दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली 2 वर्ष 11 महिने 18 दिवस परिश्रम घेऊन देशाचे समृद्ध संविधान तयार झाले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाचे संविधान अंमलात आले, म्हणून हा दिवस उत्साहात साजरा करतो. संविधानामुळे प्रत्येक भारतीयास समान हक्क अधिकार मिळाले आहेत. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. 26 जानेवारी या दिवशी देशातील सर्व शाळांमध्ये व सरकारी कार्यालयात झेंडावंदन केले जाते.
आपला भारत देश हा समता, बंधुता, एकता व अखंडतेचा संदेश देतो. देशभक्ती व राष्ट्रवाद वृद्धिंगत करण्याचा हा दिवस आहे. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. या देशाला एकत्रित ठेवण्याचे काम हे संविधान करते. आपण सर्वांनी संविधानाचा आदर केला पाहिजे. परंतु आजही आपल्या देशामध्ये दहशतवाद, बेरोजगारी, भ्रष्टाचार, गरिबी, वाढती लोकसंख्या या समस्या आहेत. आपण सर्वांनी या समस्यावर मात करणे गरजेचे आहे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र आले पाहिजे. आजच्या दिवशी आपण त्या सर्व शूर पराक्रमी, महान थोर क्रांतिकारक व देशभक्त यांना स्मरण करतो, त्यांना अभिवादन करतो, ज्यांच्यामुळे आपणास हे सोन्याचे दिवस पाहावयास मिळाले. शेवटी आपल्या देशाची शान असणाऱ्या तिरंग्याला सलाम करतो व माझे भाषण इथेच संपवतो. भारत माता की जय. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.